पर्वतरांगामध्ये हा हे जे टोक दिसते तुम्हाला, हा प्रचितगड शंभर ते दोनशे वर्षापूर्वीचं झाड असेल. हे दोनशे वर्षापेक्षा जास्त पूर्वीचे. हा असा सनसेटचा मस्त व्ह्यू तुम्हाला इथून बघता येतो. कसे आहात मित्रांनो, माझं नाव आहे रोहित आणि तुमचं स्वागत आहे माझ्या Ek tha traveller या यूट्यूब चॅनलवर. आणि सध्या मी आहे कोकणातील संगमेश्वर येथील निवळी या ठिकाणी माझ्या मूळ गावी आणि शूट करतो माझा फर्स्ट व्लॉग. बेसिकली हा जो चॅनल आहे हा मी ट्रॅव्हल व्लॉगिंगसाठी स्टार्ट केलेला, पण या चॅनलवर एकही व्लॉग अपलोड नाही केलेला. तर मी हा माझा फर्स्ट व्लॉग स्टार्ट करतो आहे, सुरू करतो आहे. आणि ह्या बेसिकली ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला माझ्या गावातील काही गोष्टी तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवेन, गावाला एक्सप्लोअर करून दाखवेन. ह्या व्लॉगमध्ये येथील काही निसर्गातील गोष्टी तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवेन, गावाची काही माहिती देईन. तर चला तर मग स्टार्ट करूया माझ्या फर्स्ट व्लॉगला. चला तर मग एक्सप्लोअर करूया. जेव्हा तुम्ही गावाला येता ना तेव्हा तुमच्या तुमच्या हातात अशी एक काठी असलेली पाहिजे, कारण की ज्या गावामध्ये तुम्हाला कुठेही कोणताही प्राणी भेटू शकतो, इन्सेक्ट भेटू शकतो, जसे की साप गावाला असतात, या कोणीही तुम्हाला जंगली प्राणी भेटू शकतो. तुमच्या हातात अशी एक काठी असलीच पाहिजे जेव्हा तुम्ही एक्सप्लोअर करायला जाता कुठे बाहेर, कारण की अशा ज्या पेंड्यात आणि असे जे ठेवलेलं असतं गवत यामध्ये काही असू शकतं, त्यासाठी तुमच्याकडे काठी ही आवश्यक आहे. ही आहेत आम्ही लावलेली आंब्याची झाडे आणि हे आहे माझं घर, बघू शकता तुम्ही. आणि हे आहे आमच्या गावचे बुद्ध विहार, आमचे प्रशिक बुद्ध विहार तुम्ही पाहू शकता. ही आहे आमची आदर्श मराठी शाळा निवळी आणि हा हा आहे शाळे शाळेचा परिसर. ह्या दोन्ही बाजूला शाळा आहे आमची दोन तुकड्यांमध्ये. आणि तो पहा प्रचितगड, आमच्या शाळेच्या समोरूनच तुम्हाला हा प्रचितगडाचा एक मस्त व्ह्यू तुम्हाला दिसतो आणि हा प्रचितगड किल्ला तुम्हाला इथे दिसून जातो. आणि ही आमची आदर्श मराठी शाळा आणि हा शाळेचा आजूबाजूचा परिसर. आणि ही आहे आमच्या गावाकडची सान आणि सानीच्या समोर तुम्हाला गणेश मंदिर दिस दिसेल. आणि हा रोड माझ्या घर गावाला दुपारच्या टायमाला कोणीही नसतं, सगळे आपापल्या कामात बिझी असतात. तर हा गाव पहा पूर्ण शांत आहे, थोडाही आवाज नाही आहे गावामध्ये, पूर्ण अशी शांत असा गाव तुम्हाला दुपारच्या टायमाला बघता येईल. आणि मी तुम्हाला आता एक व्ह्यू दाखवणार आहे आमच्या गावातून जो व्ह्यू येतो येतो कारण की आमचं जे निवळी गाव आहे ते सह्याद्रीमध्ये वसलेलं गाव आहे. तर इथून तुम्हाला एक सह्याद्रीच्या पर्वतरांगांचा एक व्ह्यू, चांगला व्ह्यू भेटतो, तो मी.
निवळीच्या खाली एक शृंगारपूर एक गाव आहे ह्या साईडला खाली. त्या गावातून तुम्हाला त्या प्रचित त्या प्रचितगडावर तुम्हाला पोहोचता येतं. आणि त्या प्र प्रचित हा इकडून जो व्ह्यू तुम्हाला दिसतो ना, एक चांगला व्ह्यू दिसतो. आणि हे जे आता पाठी आता तर जॅन जानेवारी एंड आहे आणि आता तर असा व्ह्यू आहे, पण इथे जेव्हा तुम्ही पावसाळ्यात येता एक अमेझिंग व्ह्यू तुम्हाला इथून भेटतो. पूर्ण हे हे जे सगळं पूर्ण हिरवगार झालेलं असतं. आणि समोरही पूर्ण सह्याद्रीमध्ये तुम्हाला ह्या सह्याद्रीमध्ये सगळे झरे आणि वाहताना इकडून दिसतात खूप सारे एक. आणि हा व्ह्यू आता पण तुम्ही बघू शकता. तुम्हाला गाव पण दाखवतो खाली, ज्या गावातून तुम्ही तिथे पोहोचू शकता. बघ बघता येईल की गावातले काही घरं तुम्हाला बघता येईल. हे शृंगारपूर गाव आहे. ह्या गावातून तुम्हाला प्रचितगडावर तुम्हाला पोहोचता येतं ह्या शृंग शृंगारपूर हे ह्या गावातून. आणि हा असा व्ह्यू सह्याद्रीचा, सह्याद्री पर्वतरांगा, मस्त असा व्ह्यू. आणि आता चार वाजले, त्यामुळे तुम्हाला वरती सूर्य पण दिसत असेल. या अमेझिंग साहेब पर्वतरांगा, सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या व्ह्यू नंतर आता जाऊया आपण आमच्या गाव गावाचा जो गाव जो स्टार्ट होतो तिकडे मी तुम्हाला दाखवतो. व्ह्यू तर तुम्ही बघत असतो माझ्या पाठी, अमेझिंग व्ह्यू आहे, अमेझिंग. पावसात याच्यापेक्षा एक मस्त व्ह्यू तुम्हाला इकडून भेटतो. आणि ह्या नागमोड्या व वळणाच्या वाटा. आणि तुम तुम्ही जेव्हा आमच्या निवळी गावामध्ये एंटर करता तेव्हा एक तुम्हाला एक झाड भेटेल इथे. ही जागा ही आहे एक सपाट करून या जागेला बोलतात. आणि हे एक झाड आहे इथे, एक शंभर ते दोनशे वर्षापूर्वीचं झाड असेल हे. दोनशे वर्षापेक्षा जास्त पूर्वीचे हे झाड आहे, असं झाड आहे. ही जागा ही एक सपाटाचं करून बोल सपाट करून ह्या जागेला आमच्या बोलतात. आणि हे झाड इथून आमचा गाव मोस्टली चालू होतो. बघू शकाल हे झाड इथून, म्हणजे या झाडापासूनच आमचं गाव मोस्टली इथूनच निवळी गाव हे स्टार्ट होतं. आणि मग पुढे आमच्या सगळ्या गावच्या वाड्या तुम्हाला बघायला भेटतात.
आणि व्ह्यू ह्या इ- इकडून इथून मला मोबाईलला रेंज भेटते आणि गावामध्ये रेंज नसते. तर इथे जेव्हा तुम्ही येता इथे थोडीफार रेंज भेटते आणि मी जिथे राहतो माझ्या घराच्या पाठच्या बाजूला पण तुम्हाला रेंज भेटते. तर अशा व्ह्यू नंतर आता मी तुम्हाला अजून एक एक छान व्ह्यू दाखवतो. तर बघू शकता तुम्ही, हा असा सनसेटचा मस्त व्ह्यू तुम्हाला इथून बघता येतो आणि आता थोड्याच वेळात सनसेट होईल. असा अमेझिंग व्ह्यू इथून बघता येतो. व्ह्यू बरोबर ह्या व्हिडिओला इथे समाप्त करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या Ek tha traveller या यूट्यूब चॅनलला. आणि साईडला जे बेल आयकन बटन असेल ते त्यावर क्लिक करा, तर तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओजचे अपडेट भेटतील. आणि तोपर्यंत हा व्हिडिओ इथे थांबूया. तोपर्यंत बाय, टेक केअर गाईज.